राम राम मंडळी. मित्रांनो, आज सकाळी सकाळी आपल्या मसरांना हाणला आपण डोंगरामध्ये आणि चंद्रदेवतेचं घेतलं दर्शन. चंद्र एकदमच चांगला फुलून आलेला होता. कोंबड्या त्यांच्या त्यांच्या सकाळच्या कामामध्ये म्हणजेच उकिरडा उकरण्यामध्ये व्यस्त झालेल्या होत्या. मग आपणही आपलं लिंबाची काडी तोडली, दात घासले आणि आपण आज चाललो होतो भायजळीला. भायजळीला मित्रांनो रस्ता जाताना खूपच छोटासा परंतु छान अशा पद्धतीचा रस्ता आहे. गाव पण आपलं एकदमच सुंदर पद्धतीचं आहे भायजळी गाव. त्या ठिकाणी गेल्यावर आपल्याला भेटला वाटामध्ये डॉगी. त्याच झाडाखाली मित्रांनो त्या ठिकाणी आपलं एक सुंदर असं मंदिर आहे लिंबाच्या झाडाखाली. डॉगी त्या ठिकाणी जाऊन बसला. मग आपण आलतो ज्ञानूभयाची इथं एका शेळीला ट्रीटमेंट करण्यासाठी. आपल्या गावची जिल्हा परिषद शाळा आहे. शेळीला टेम्परेचर एकदम चांगलं होतं. ट्रीटमेंट करून मित्रांनो आपण एकदम थाटामाटामध्ये वर चाललेलो. वर आल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला जायचं होतं आज भायजळी गावातून पुढं ड्युटीला म्हणजे सिरसाळ्याला. आता सिरसाळ्याला जाताना मित्रांनो वाटामध्ये भायजळी गावातीलच आमच्या शेतकऱ्यांचे भावकीचे खूप चांगल्या पद्धतीचे आंब्याचा वगैरे बागा लागल्या आणि परत आम्ही पोहोचलो दिंदूडमध्ये. दिंदूडमध्ये मित्रांनो आपण चहा वगैरे घेतला. त्या ठिकाणी एका कार्यकर्त्याला भेटलो. त्याला विचारलं, बाबा हे काय आहे नेमका मॅटर काय आहे, काय लावलंस हे असं? तर तो म्हणाला, मी हे रान कांद्याचं तेल आहे, ज्यांचे गुडघे वगैरे दुखतात, ज्यांना गुप्तरोग, त्यांचं त्यांचं चालू केलं त्यांनी कुठं ना. म्हणलं थांब इकडं दाखव, मी एकदा बघतो. यायला गचकरण नायटा पिटा. मित्रांनो अशा गोष्टींना आपण काय थारा देत नसतो, पण त्याचा व्हिडिओ बनवून मग मित्रांनो आपण चाललो तर वापस तेलगाव या ठिकाणावरून. त्या ठिकाणी एक खेकडा जाताना आपण बघितला. एकदमच छान पद्धतीचा उपक्रम होता आणि हा व्हिडिओ मित्रांनो आपला चांगलाच इंस्टाग्रामला व्हायरल झाला. सव्वीस के आपल्याला इथं व्ह्यूज झाल्या, कारण की लोकांना असे लोकांचे जे कष्ट आहेत हे बघताना संवेदना त्यांच्या जागा होतात. मग ते त्याला लाईक वगैरे करतात आणि त्यानंतर आपला व्हिडिओ व्हायरल होतो. पण मित्रांनो त्यानंतर आपण आलो गावामध्ये. आमच्या बबलूच्या म्हशीचं जे मान आहे त्या ठिकाणी थोडीशी सूज आलेली होती. डॉक्टर आनंद गोरे यांनी आपल्याला फाईव्ह स्टार चालली नग नग म्हणतोय तरी पण नाही नाही तुम्हाला खावाच लागन खावाच लागन असं म्हणून म्हणून त्याने आपल्याला चारली. काय मित्रांनो आपण जिथं जाल तिथं आपल्याला पाहुणचार करतात लोक आणि चहा वगैरे प्या म्हणतात. त्यांचं प्रेम खूप जास्त आहे आपल्यावर. पण प्रत्येक वेळेस चहा पिऊन पण आपल्या शरीराची झीज होत आहे, म्हणजे शुगर बिगर होईल म्हणून मी आता सध्या चहा पित नाही. मग लोक सोनपापडी खा, चॉकलेट खा, म्हणजे जाऊ द्या, सगळ्यामध्ये साखर आहे आणि त्याच्यामुळं लवकर जावंच लागणार आहे सगळ्यांसोबत. मग नंतर मित्रांनो आपण या ठिकाणी आलो ते एकदमच हायेस्ट असं टेम्परेचर आलेलं होतं पाटीला. त्याला ट्रीटमेंट करून आलो. वैभव भैया मस्तपैकी अल्ट्रावर आणि एफझेड गाडीवर बसलेला होता. म्हणला भाऊ भाऊची मजा आहे भाऊ, पैसा असल्या माणूस काही करू शकतो. संध्याकाळी मुर्या मासे तळलेले फ्राय खाऊन एकदमच आराम करावं म्हटलं आणि तुम्हाला एकदा आपल्या आयफोनचं दर्शन दिलं. त्यानंतर मित्रांनो हा काकांनी केलेला जो बेत आहे तो एकदमच माहिती तुम्हाला मग कसं कसा कार्यक्रम झाला, आम्ही काय काय केलं, कसं कसं.